kannad vidhan sabha मतदारसंघात नेमकं काय होईल याकडे सर्वांचं लक्ष वेधलं गेलंय. एकेकाळी हर्षवर्धन जाधव यांच्यामुळे नेहमी चर्चेत राहिलेला विधानसभेचा बहुचर्चित मतदारसंघ म्हणजे कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघ. आपल्या बिंदास आणि निर्भीड स्टाईलला कामगिरी करणारे माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांच्या या वेळेच्या विधानसभेच्या विजयावर प्रश्नचिन्ह घोंगावत आहे. कारण मागील म्हणजे 2019च्या विधानसभा निवडणुकीत जाधव यांना पराभूत करत ठाकरेंचा भगवा उदयसिंग राजपूत यांनी फडकविला आणि ते आमदार बनले. यावेळी केतन काजेंसारखे महत्वपूर्ण मानले जाणारे शिलेदारही रणांगणामध्ये त्यांच्या सोबतीला शड्डू ठोकून होते. त्याचा फायदा राजपूत यांना झालाय. कोरोना संपताच एक नवीन लाट चर्चेत आली. तिला कुणी गद्दारीची लाट म्हटलं तर कुणी बंड केल्याचं म्हटलं, पण खरंच ही लाट ठाकरेंना खूप महागात पडली. राज्याच्या राजकारणाचा समतोल बिघडला आणि खोक्यांच्या घोषणाबाजीपासून पक्षावरील हक्कापर्यंत ही लाट पोहोचली. यातच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आमदारांनी शिंदे सोबत जाणं पसंत केलं, पण एक आमदार मात्र ठाकरेंसोबत राहिले, ते म्हणजे kannad vidhan sabha मतदारसंघाचे विद्यमान आमदार उदयसिंग राजपूत यांचं नाव नेहमी चर्चेत घेतलं जातं निष्ठावान शिवसैनिक म्हणून. मात्र राज्यात विधानसभेच्या बिगुलाची घोषणा कधीही होऊ शकते म्हणून प्रत्येक जण गुडघ्याला बासिंग बांधून मतदारसंघात फिरताना दिसतोय. मात्र यावेळीच्या विधानसभेच्या रणसंग्रामात सर्वात पुढील लढतीत कोण कशी तयारी करून चर्चेत आहेत यावर नजर टाकूया आजच्या या बिंदासच्या मुद्दा विधानसभा या रिपोर्टमध्ये थोडक्यात. नमस्कार, मी प्रवीण पाटील. बिंदासच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. तत्पूर्वी जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर तुमच्या आवडत्या बिंदासला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्या मतदारसंघातील महत्त्वपूर्ण अपडेट याच ठिकाणी पाहायला मिळणार आहे. चला तर मग जाणून घेऊया kannad vidhan sabha मतदारसंघातील मुद्दा विधानसभेचा. सध्या बहुचर्चित असलेल्या तीन चेहऱ्यांबद्दल आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम टॉपच्या चर्चेत आहेत Sanjana Jadhav. राजकीय अनुभव याशिवाय सासर आणि माहेर राजकारणाशीच निगडीत असल्यानं Sanjana Jadhav यांची मतदारसंघात चांगलीच चर्चा झाली आहे. अगदीच लहानातील लहान आणि मोठ्यातील मोठ्या कार्यक्रमांना Sanjana Jadhav हजेरी लावताना पाहायला मिळतात. याशिवाय मतदारसंघातील असंख्य मतदार असलेल्या असंख्य गावात त्यांचे असंख्य कार्यकर्ते आहेत. विविध स्थानिक संस्था म्हणजेच सोसायटी, ग्रामपंचायत काबीज करून आहेत. यामुळे त्यांना विधानसभेत चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. परंतु सर्वात मोठी ताकद ही पक्ष आणि पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची ताकद महत्वाची असते. अशा स्थितीत ही जागा शिंदे गटाला किंवा भाजपला महायुतीकडून सुटू शकतं. त्यामुळं वेळेवर या दोन्हीपैकी कुठल्याही एका पक्षाचं तिकीट त्यांना दिलं जाऊ शकतं याची दाट शक्यता आहे. कारण त्यांचे वडील रावसाहेब दानवे हे तगडे राजकारणी असून गल्ली ते दिल्ली त्यांची भाजपमध्ये चांगली चलती आहे. त्यामुळे ते पक्षाकडे लेखीसाठी शिफारस करून तिकीट मागू शकतात.
एक शक्यता. दुसरी शक्यता म्हणजे भाजपकडून जरीही 19-20 झालं तरी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून त्यांना तिकीट दिलं जाऊ शकतं, यात शंकाच नाहीये. मात्र हर्षवर्धन जाधव हे जर रिंगणात उतरले तर पुन्हा एकदा विजय त्यांच्या हातातून निसटू शकतो याची शक्यता नाकारता येत नाही. आणि रणसंग्राम सुरू होण्याआधीच sanjana jadhav या कमळ हाती घेऊ शकतात किंवा धनुष्याला दोरी लावून प्रतिस्पर्ध्यावर नेम धरू शकतात. त्यांचा निशाणा नेमकं कसा आणि कुणाला घायाळ करतो की नेम चुकतो हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. 2 नंबरला जर आपण विचार केला तर चर्चेत आहेत विद्यमान आमदार आणि ठाकरे सेनेचे आमदार उदयसिंग राजपूत. बाकीच्यांनी गद्दारी केली पण मी निष्ठावान म्हणूनच राहील अशी न्यायनीती राजपूत बाळगून आहेत. त्यामुळे राजपूत यांच्याबद्दल लोक सहानुभूती बाळगून आहेत. पण ही जागा लढविताना शरदचंद्र पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस त्यांना कशी साथ देते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. केवळ सहानुभूतीवर निवडणूक जिंकली जाऊ शकत नाही, यासाठी कार्यकर्त्यांचे प्रश्न सोबतच मतदारसंघातील झालेली विकास कामं यावर सुद्धा बरंच काही अवलंबून असतं. ठाकरे मुख्यमंत्री असताना मिळालाय तोच निधी राजपूत यांच्या पथ्यावर पडला. मात्र तदनंतर पुढे सत्ता फडणवीसांच्या हातात गेल्यानं, शिंदेच्या हातात गेल्यानं राजपूत यांना फारसं सहकार्य मिळालं नाही. त्यामुळं मतदारसंघाचा विकास करण्यासाठी मला आणखी एक संधी द्या असंही राजपूत म्हणू शकतात. सहानुभूतीची लाट ही ठाकरेंसोबत असल्यानं येथील मतदारसंघ आणि मतदार काय निर्णय घेतील हे काही दिवसांत स्पष्ट होणार आहे. 3 नंबर चर्चेत आहेत ते सांगायचं कारण नाही, कारण आपल्याला सगळ्यांना माहित आहे. माजी आमदार हर्षवर्धन जाधव एकेकाळी दबंग कामगिरी करून नावारूपाला आलेलं हे व्यक्तिमत्व म्हणजेच हर्षवर्धन जाधवांना मागील निवडणुकीत मोठा फटका बसलाय. कारण खैरेंचा गेम करण्याच्या नादात मतदारसंघावर त्यांचं दुर्लक्ष झालं आणि खैरे तर पराभूत झालेच, पण पराभवाचा बदला पराभव म्हणून सोबतच जाधवांना सुद्धा पराभवाचं तोंड पाहावं लागलं. खैरे आणि जाधव हा वाद नवा नाहीये, पण पराभवाचा बदला पराभवच हे शिवसेनेनं स्पष्ट केला. यानंतर 2024 मध्ये लोकसभेला अपक्ष उमेदवार म्हणून चर्चेत राहिलेले हर्षवर्धन जाधव यावेळी लोकसभेला फारसं मताधिक्य घेऊ शकले नाही. त्यामुळे कामगिरीतून बाद होत चाललेल्या जाधवांना जाधव विरुद्ध जाधव आणि राजपूत असाही संघर्ष करावा लागणार आहे. सोबतच पक्ष आणि चिन्हाची आजपर्यंतची अस्पष्टता जाधवांच्या विजयावर प्रश्नचिन्ह निर्माण करते. येणाऱ्या काही दिवसात जर एखाद्या पक्षाकडून जाधव यांनी निवडणुकीची दिशा ठरवलीच तर बदल होऊ शकतो, पण नेमकं कुठला पक्ष जाधव यांना सपोर्ट करेल की जाधव हे अपक्ष लढतील हा विषय गुलदस्त्यात आहे. एकंदरीत sanjana jadhav, harshvardhan Jadhav आणि उदयसिंग राजपूत सध्या चर्चेत असलेल्या या 3 चेहऱ्यांपैकी कुठला मुख्य चेहरा विजेता ठरेल आणि kannad सोयगाव विधानसभेच्या मतदारसंघाचा आमदार कोण होईल हे व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तुम्हाला काय वाटतं ते लिहायला विसरू नका. थांबूया या रिपोर्टमध्ये येथेच, पुन्हा भेटूया बिंदास विषय घेऊन मुद्दा विधानसभेचा या कार्यक्रमात. पाहत राहा Bindass News. धन्यवाद.